नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. महाराष्ट्र विधानसभेच्या त्यातही धाराशिव लोकसभा मतदारसंघांतर्गत येणाऱ्या सहाही विधानसभा मतदारसंघातील विजयी उमेदवार, त्यांना पडलेली मतं आणि त्यांनी पराभूत केलेल्या उमेदवाराची मतं यावर आपण आता दृष्टिक्षेप टाकणार आज आहोत. उस्मानाबाद या विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीतर्फे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विद्यमान आमदार कैलास बाळासाहेब घाडगे पाटील हे उमेदवार होते, तर महायुतीकडून शिवसेना एकनाथ शिंदे पक्षातर्फे <clears throat> Ajit Pingale हे उमेदवार होते. अटीतटीची तशी झालीच नाही लढत. या लढतीत कैलास घाडगे पाटील यांनी जो एकूण झालेल्या मतदानापैकी 1,30,573 मतं त्यांना पडली, तर शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे अजित पिंगळे यांनी 94,007 एवढी मतं घेतली. आणि या मतदारसंघातून कैलास घाडगे पाटील हे 36,566 एवढ्या मताधिक्याने विजयी झाले. त्यांचं हे मताधिक्य तसं पाहिलं तर संपूर्ण <clears throat> धाराशिव जिल्ह्यातील जे 4 मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघातील विजयी झालेल्या इतर उमेदवारांपेक्षा सर्वाधिक आहे. त्यानंतर तुळजापूर मतदारसंघात महायुतीकडून भाजपचे तेथील विद्यमान आमदार राणा जगजितसिंह पद्मसिंह पाटील यांची लढत महाविकास आघाडीच्या काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष असलेले आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून काम केलेले अशा कुलदीप उर्फ धीरज आप्पासाहेब पाटील यांच्याशी लढत झाली. या निवडणुकीत राणा जगजितसिंह पाटील यांना 1,30,352 एवढी मतं पडली, तर त्यांचे प्रतिस्पर्धी काँग्रेस पक्षाचे महाविकास आघाडीचे धीरज आप्पासाहेब पाटील यांना 93,842 एवढी मतं पडली. आणि तिसरे सपाचे उमेदवार म्हणून निवडणूक लढवलेले देवानंद रोचकरी यांना 16,000 एवढी मतं पडली होती. या मतदारसंघातून राणा जगजितसिंह पाटील हे 36,510 एवढ्या मताधिक्याने विजयी.
त्यानंतर परंडा या विधानसभा मतदारसंघात अगदी शेवट चुरशीची अशी लढत आणि शेवटच्या फेरीपर्यंत महाविकास आघाडी का महायुती जिंकणार याची सर्वांनाच उत्कंठा लागून राहिली होती. या मतदारसंघात महायुतीचे उमेदवार म्हणून शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत यांचा विजय झाला. उमरगा लोहारा या अनुसूचित जातीसाठीच्या राखीव असलेल्या मतदारसंघात महायुतीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रवीण स्वामी आणि सलग 3 वेळा विजय मिळवून तिथे विद्यमान आमदार असलेले ज्ञानराज चौगुले, जे की शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे होते, या दोघात लढत झाली आणि या लढतीत प्रवीण स्वामी यांना 96,206 मतं पडली, तर ज्ञानराज चौगुले यांना 92,241 मतावर समाधान मानावं लागलं. आणि या झालेल्या निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे म्हणजे महाविकास आघाडीचे प्रवीण स्वामी हे 3,965 एवढ्या मतांनी विजयी झाले. धाराशिव लोकसभा मतदारसंघात बार्शी हा सोलापूर जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघ येतो. याही मतदारसंघात अगदी मतमोजणी चुरस दिसून येत होती. शेवटच्या फेरीपर्यंत कोण निवडून येईल याविषयी शंका कुशंका व्यक्त करण्यात येत होत्या. मात्र या मतदारसंघातून महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दिलीप गंगाधरराव सोपल हे विजयी झाले. दिलीप सोपल यांना 1,22,694, तर त्यांच्या विरोधात असलेले शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे तेथील विद्यमान आमदार राजेंद्र राऊत यांना 1,16,222 मतं पडली आणि या मतदारसंघातून दिलीप सोपल हे जवळपास 9,000 मतांनी विजयी झाले आणि त्यांनी बार्शी विधानसभा मतदारसंघातून सातव्या वेळी विधानसभेची निवडणूक जिंकली. <clears throat> तिसरा शेवटचा मतदारसंघ या याच्यातला येतो तो औसा, जो की लातूर जिल्ह्यातील आहे. या औसा मतदारसंघात महायुतीकडून विद्यमान आमदार अभिमन्यू पवार, जे की भाजपचे होते, यांची लढत महाविकास आघाडीच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या दिनकर माने यांच्याशी झाली. दिनकर माने हेही दोन वेळेस या मतदारसंघातून पूर्वी विजयी झाले. या लढतीत अभिमन्यू पवार यांनी 1,15,590 मतं घेतली, तर दिनकर माने यांना 82,128 एवढीच मतं पडली आणि या मतदारसंघातून जवळपास 30,000च्या फरकानं अभिमन्यू पवार यांनी विजय मिळवला. एकंदरीत या धाराशिव लोकसभा मतदारसंघात 3 जागा ह्या महाविकास आघाडीने जिंकल्या, त्या आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं, 2 जागा भाजपनं जिंकल्या आणि 1 जागा शिवसेना एकनाथ शिंदे पक्षानं जिंकल्या. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.